नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एक भन्नाट गंमत दाखवणार आहे. टोमॅटो आणि बटाट्याचे एकत्रित रोप. हो हो हो, बरोबर ऐकलंत. या रोपाला म्हणतात पोमॅटो. टोमॅटो आणि बटाटा हे दोघे एकाच कुलातील म्हणजेच सोलन्सिया कुलातील आहेत. म्हणूनच शास्त्रज्ञांनी एक प्रयोग केला. टोमॅटोच्या झाडाला बटाट्याची मुळे जोडून एकाच वेरीवर टोमॅटो आणि खाली बटाटे मिळवता येतील का हे पाहायला सुरुवात केली. या प्रक्रियेला grafting म्हणतात. टोमॅटोचे रोप आणि बटाट्याची मुळे एकमेकांना जोडली जातात. मग हळूहळू हे एकाच रोपासारखं वाढतं. वर झाडावर लाल टवटवीत टोमॅटो येतात आणि मुळाखाली जमिनीत छान बटाटे तयार होतात. पहा, काय कमाल आहे ना. वरून टोमॅटो तोडा आणि जमिनीतून बटाटे उपसा. हेच आहे पोमॅटोची गंमत. खरं तर या रोपाने टोमॅटो आणि बटाट्याचे गुण एकत्रित केलेले नाहीत. टोमॅटो अजूनही टोमॅटोच आहेत आणि बटाटे अजूनही बटाटेच. पण एकाच रोपावर दोन्ही मिळणं म्हणजे शेतकऱ्यांसाठी आणि बागकाम प्रेमींना एक मोठा प्रयोग. जर तुम्हाला स्वतः पोमॅटो तयार करून पाहायचं असेल तर तुम्हाला थोडं संयम आणि योग्य grafting टेक्निक शिकावी लागेल. बाजारात अशा तयार रोपांची विक्रीही होते. प्रयोग करा आणि मजा लुटा. ही माहिती तुम्हाला आवडली का? मग नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. पुढच्या भागात अजून अशाच गंमतीदार बागकामाच्या गोष्टी घेऊन भेटू. तोपर्यंत आनंदी बागकाम करा.